नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे. सर्वप्रथम आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. टोमॅटो पिकामध्ये आपण जे काही बघितलं, आता आपण आलेलो सौ व्हरायटीवर. आता आपण आहे करंजवन गावामध्ये, दिंडोरी तालुक्यातील नाशिक जिल्ह्यातील हे गाव आहे. इथं आपण करंजवन डॅम ऐकलाच असेल, त्याच ठिकाणी डॅमचा पण तुम्हाला आवाज येत असेल. डॅमच्या जवळच आहे आपण. सगळ्यात महत्त्वाचं ओझ्याला पण प्लॉट आहे आपले, तिकडं कादवा म्हाळुंगीला पण आहे, दिंडोरीमध्ये भरपूर प्लॉट आहे आपले. तर जर बघितलं आपण तर आज प्लॉट व्हिजिटला आलेलो असताना साधारण तीन फुटाचं झाड झालेलं आहे आणि जे काही अति सौ व्हरायटी आहे तर याबद्दल माहिती जाणून घेऊ. सर्वप्रथम भाऊ नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. चेतन आवटे.
चेतन आवटे. काका आपलं हो?
भाऊसाहेब आवटे.
भाऊसाहेब आवटे. साधारण जर बघितलं तर लागवडीपासून मार्गदर्शन घेतलेलं आहे, बरोबर?
हो
मार्गदर्शन घेत असताना तुम्हाला जे काही रोजचे रोजचे बदल आहे आपले किटच्या मा माध्यमातले, ते रोजच्या झाडामध्ये होणारा बदल बघायला भेटला शंभर टक्के.
हो, शंभर टक्के. प्रत्येक ड्रिचिंग म्हणा, स्प्रेमधून जे टाकतो ना, तिसऱ्या चौथ्या दिवसात लगेच ते दिसत दिसतं.
डोळ्यांनी दिसतं.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं आता एक शॉर्टमध्ये विचारतो मी तुम्हाला, खर्च काय खर्च किती झाला?
एकदम कमी खर्च, चाळीस खा म्हणजे काढला नाही पण चाळीस हजाराच्या आत खर्च आहे.
तर चाळीस हजाराच्या आत खर्च आहे.
हो, म्हणजे सगळं तुमचं बेसल डोसपासून, पावडरीपासून तर बांधण्याचा खर्चापर्यंत पूर्ण.
आत पूर्ण खर्चापर्यंत चाळीस हजार रुपये आत्तापर्यंत तुमचा खर्च झाला.
हो हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं आता साधारण झाडाची हाईट किती झालेली?
साडेतीन फुटाच्या आसपास आहे.
साडेतीन फुटाचं आहे. फळ किती लागले एका झाडाला?
सत्तर ते ऐंशी टमाटे आहे एका झाडाला.
आता तीनच फुटाच्या झाडाने तारी वाकवलेले आहे पूर्णपणे, बरोबर आहे.
हो हो
आज मल्चिंगला खाली माल टेकलेला आहे पूर्णपणे, जर बघितलं तर पूर्ण खाली मल्चिंगला माल टेकलेला आहे, बरोबर आहे.
हो,
एकंदरीत आत्तापर्यंतचा तुमचा अनुभव, प्लॉट कन्सल्टिंग करतोय, आता ही माझी पहिली विजिट आहे साठ दिवसामध्ये, आणि साठ दिवसात आपलं जे काही शेड्यूल आहे याच्यामध्ये तुमचा अनुभव आणि आपलं शेड्यूल काय बदल वाटतो?
बदल भरपूर आहे आपल्यात. म्हणजे आम्ही जे रेग्युलर करत होतो ना त्याच्यापेक्षा फरक आहे.
हम्म हम्म
तुमचं जे आहे ना ते ज्याची जेवढी गरज आहे तेवढं दिलं पाहिजे. आमचा अतिरेक होऊन जायचा, खूप खर्च व्हायचा.
हां बरोबर, हां हां हां
माल बनत होता, माल बनत नव्हता असं नाही, पण अतिरेक खर्च होऊन जायचा आणि जो आपल्याला नफा भेटायला पाहिजे ना मिळतच नव्हता, शिल्लक नव्हता राहत.
तो प्रॉफिटच आपला शिल्लक नव्हता राहिला, बरोबर आहे.
हा, हजार पंधराशेचा जेव्हा मार्केट आहे ना त्यावेळेस माणूस विचार करीत नाही लाख दोन लाख इकडं का तिकडं.
हां बरोबर आहे. इकडे तिकडे आताची कंडिशन पाहिजे तर आज शंभर आणि सव्वाशे रुपये दीडशे रुपये कॅरेट विकू राहिलं.
आजची परिस्थितीत
अशा कंडिशनमध्ये जर मा केलेला खर्च वसूल करणं मा
अतिरेक खर्च करूनही जर तेवढंच उत्पन्न निघत असेल आणि लिमिटेड गरजेपुरतं देऊनही जर तेवढंच निघत असेल तर अतिरेक खर्च करण्याची आवश्यकताच नाही.
हम्म बरोबर बरोबर आहे.
असं
आणि एकंदरीत तुम्ही समजा रिडून मागट प्लॉट काढलेलेच आहे, त्या प्लॉटांच्या तुलनेत ह्या प्लॉटाच्या तुलनेत काय बदल वाटतो?
बदल खूप आहे. सेटिंग चांगली आहे.
हम्म
माझं दरवर्षी प बुडफळ जर सेटिंग झालं ना, वरच्या याला आहे ना लय त्याला दोन किंवा तीन टमाटे सेट होत होते, बाकीचं कुजून जायचं.
हम्म बरोबर.
फुटवा सेटिंग शंभर टक्के डायरेक्ट सेट आहे, सेट आहे.
आणि आत्ता काय झालेलं आहे? शंभर जी कळी निघाली ती सेट झाली.
आणि गरज नाही पडली मला का हा सेटिंगचा स्प्रे मला टाकायचा आहे, गरज नाही पडली, ॲटोमॅटिक ते होत गेलं.
हां ॲटोमॅटिक होत गेला, फुटवे ॲटोमॅटिक निघत गेले.
हो,
आणि काय तो प्रॉब्लेम आला, तुम्ही काय प्रॉब्लेम बोलले?
सुकव्याचा नॉर्मल वाटत होता, त्याच्यावर तुम्ही जे शेड्यूल परत पाठवलं त्याच्यावर होऊन गेलं ते.
हां ते पण सॉल्व्ह होऊन गेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते काहीतरी तुमचे झाडं पण मेले होते वाटतं ना?
हो, सुरुवातीला रोपामुळं रोप थोडंसं नाजूक आल्यामुळे ना पंचवीसशे म्हणजे जवळजवळ पाचशे झाडं आम्ही सांधले आणि एकवीस दिवसापर्यंत सांधत होतो.
हम्म हम्म. पूर्णपणे.
हो,
ते जे काही एकवीस दिवसाचं झाड होतं त्याला पण आता एवढंच फळ लागलंय का?
तेवढंच आहे, काहीच म्हणजे आता लक्षात नाही येत ना काय सांधेल झाड आहे, काहीच नाही, एकदम कव्हर होऊन गेला प्लॉट, कव्हर होऊन गेला.
आणि झाड काहीच नाही, सगळं सगळं कवर होऊन गेलं रान. आणि जर बघितलं आपण आता ह्या प्लॉटला साधारण या सहा व्हरायटीला आज कितवा दिवस चालू आहे?
आज सईला पंचावन्न दिवसाचा, छप्पन दिवस आहे,
पंचावन्न दिवसात, छप्पन दिवस. अजून किती दिवसात प्लॉट चालू होईल?
तरी दहा पंधरा ते वीस दिवस गेले अजून.
शंभर टक्के ना.
हो
मित्रांनो, लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं. आता आपण थोडं विषयाला ट्रॅक वेगळा देऊ. सगळ्यात महत्त्वाचा ती साहू व्हरायटी आहे. साहू व्हरायटीमध्ये येणारे प्रॉब्लेम आणि त्याच्यावर उपाययोजना करायच्या. सगळ्यात महत्त्वाच्या आता या ठिकाणी दिंडोरीमध्ये पाऊस झालेला आहे. आता कंडिशन पाहिली तर खाली बुटाला माती लटकलेली आहे. अशा कंडिशनमध्ये सर्वप्रथम तुम्ही प्लॉटला झेड अठ्ठ्याहत्तर सेविकचा स्प्रे देऊन घ्या. ज्या ठिकाणी थोडाफार अजून वातावरण बनण्यासारखं असेल आणि पाऊस किंवा ढगाळ वातावरण राहणार असेल तर संचार फुटी जर घेतलं पाचशे मिली तर त्याचबरोबर सोबत तुम्हाला सेविक घ्यायचं एकशे वीस ग्रॅम आणि एफ फोर्टी अडीचशे मिली जर घेतलं त्याला सो सोबत घ्यायचं आहे तुम्हाला सेविक एकशे वीस ग्रॅम. हे कॉम्बिनेशन तुम्ही प्लॉटला द्या. किंवा जर आत्ता वातावरण शांत झालं आहे, टेम्परेचर पण वाढते, अशा कंडिशनला झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्राम सेविक एकशे वीस ग्रामचा स्प्रे देऊन घ्या. त्यामध्ये तुमचं जे काही रेग्युलर शेड्यूल असतं, आत्ता जर प्लॉट बुकिंगचे शेड्यूल असतील तर आत्ता साधारण माझ्या मताने पन्नास ते पंचावन्न दिवसाचे जे काही प्लॉट आहे त्या प्लॉटांना आताचा स्प्रे असेल शक्ती पॉवर, सोलोमन आणि सेवन हंड्रेड, तर त्याच्यामध्ये तुम्ही झेड अठ्ठ्याहत्तर सेविक ही कॉम्बिनेशन ॲड करा आणि जेणेकरून प्लॉटवर येणारा गेरवा हा कंट्रोल झाला पाहिजे. आता येणारी कंडिशन अशी आहे का प्लॉटवर गेरवा येऊ शकतो, कारण की वातावरणामध्ये होणारा बदल. आता दुसरी गोष्ट, आता फळ फुगायचा पिरियड आहे. फळ फुगायला कोणकोणते ॲप्लिकेशन केले गेले पाहिजे? फळ फुगवणीसाठी सौ व्हरायटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम येतो आणि त्यासाठी तुम्हाला स्प्रे काढायचा आहे गुरु अडीचशे मिली, बोरान अडीचशे ग्राम. हा स्प्रे काढल्यानंतर शंभर टक्के प्लॉटला जी काही तुमची फुगवण आहे ही शंभर टक्के होईल. त्यानंतर तुम्हाला ड्रीप ॲप्लिकेशन किंवा पा खालून पाण्यामार्फत जे काही द्यायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं फॉस्फरिक ॲसिड तुम्हाला साठ दिवसाच्या आत देऊन घेणंही देऊन घेणं आहे, जेणेकरून जमिनीची फॉस्फरस लेवल पण मेंटेन राहते. मेंटेन राहिल्यामुळं तुमच्या मुळ्या फ्रेश राहत्या. मुळ्या फ्रेश राहिल्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाची अपटेक क्षमता वाढते. अपटेक क्षमता वाढली म्हणजे जे काही तुम्ही इडून पुढे लिक्विड देणार आहे ते एक पर्सेंट पण वाया जात नाही, पूर्णपणे तुमच्या प्लॉटला लागून पडतं. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला द्यायचं आहे झिरो नऊ शेहेचाळीस साधारण एकरी अडीच किलो ते तीन किलो. त्यानंतर पुढचं ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं आहे अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस आदास्का कंपनीचं वापरायचं आहे. तुम्हाला ते वापरत असताना एकरी अडीच किलोचा डोस द्यायचा आहे. मित्रांनो, हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर तुमचे पुढील पंधरा दिवस फुगवणीची काहीच गरज पडत नाही. त्यानंतर पुढचा स्प्रे काढायचा तुम्हाला सायझो पाचशे मिली, सोलोमन अडीचशे एम एल. त्यानंतर तुम्हाला त्यात कॉम्बिनेशन घ्यायचं आहे रोको अडीचशे ग्राम. हे कॉम्बिनेशन देत असताना साधारण तुम्हाला ह्या गुरु आणि सायझोच्या स्प्रेमध्ये आठ दिवसाचा गॅप ठेवायचा आहे. हे ॲप्लिकेशन दिल्यावर फुगवणीला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. नवीन शेंडा चालू राहील, फुग फळ सेटिंग चालू राहील. याच्यानंतरचे जर ॲप्लिकेशन करायचे असतील खाली दिलेले ऑ ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करून घ्या, पुढील प्लॉट रजिस्टर करून घ्या किंवा नवीन लागवडी असतील त्या रजिस्टर करा. एकंदरीत तुम्ही प्लॉट रजिस्टर केला होता, फायदा जबरदस्त वाटला शंभर टक्के.
हो, जबरदस्त फायदा. हो, शंभर
जे काही मॅजिक पॉवरचं ॲप्लिकेशन केलं, पंखचं ॲप्लिकेशन केलं, एच नाईन्टी एटचं केलं, आजमध्ये आजपर्यंत किटमध्ये जे काही प्रॉडक्ट दिले शंभर टक्के डोळ्याने रिझल्ट
सगळे म्हणजे दो दुसऱ्या तिसऱ्या दिवसात लगेच, तिसऱ्या दिवसात रिझल्ट.
बघायलाच भेटले. मागचा पण प्लॉट आहे आपला, तिथं पण रिझल्ट दिसतोय.
हो, चांगले रिझल्ट.
मित्रांनो बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद काका, धन्यवाद.